जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून या घडीची सगळ्यात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेल्या या बातमीने सध्या सगळ्यांनाच हादरवून टाकलंय. अजित पवारांच्या अपघाताबद्दलचा आतापर्यंतचा आजपर्यंतचा सगळ्यात मोठा खुलासा. यामागे अजित पवारांचा शंभर टक्के घातपातच. रोहित पवारांनी थेट तीन नावच सांगितली. मित्रांनो, राज्याच्या राजकारणाला खळबळ उडून देणारी आणि हादरवून टाकणारी या बातमीने आता मात्र सगळ्यांचेच धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र सरकारवर देखील त्यांनी वाढलेत वाभाडे. नेमकी काय आहे माहिती, कोण आहेत ती नावं? अजित पवार यांच्या मृत्यूबद्दल रोहित पवारांनी घेतलेली आजची जबरदस्त प्रेस बघूया सविस्तर, नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणामध्ये. रोहित पवार यांचं आजचं पत्रकार परिषदेमधलं प्रेझेंटेशन बघून संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या प्रेमात पडलाय. अतिशय रोखठोकपणे आपल्या काकांच्या मृत्यूविषयीची त्यांनी जी माहिती दिली त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र आज रोहित पवारांना मानतोय. रोहित पवारांना संशय आहे आणि घात झालाय शंभर टक्के खरंय असं पवारांनी सांगितलंय. नेमकं काय बोलले रोहित पवार? दादांचा दौरा बदलणं, विमानाची वेळ बदलणं, पायलट बदलणं हे कुणाच्या सांगण्यावरून झालेलं होतं, अशा प्रकारचा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांनी त्या कंपनीला विचारलाय. पायलट का बदलला, दौरा का बदलला? अगोदर दौरा त्यांच्या खाजगी वाहनाने होता, मग विमानाने कोणी केला, याबद्दल सगळ्यात मोठी अपडेट त्यांनी दिलेली आहे. दृश्यमानता कमी असताना देखील मुंबईतून विमान का टेक ऑफ केलं? बारामतीमध्ये तिथे धुकं प्रचंड स्वरूपामध्ये होतं, मग विमान तिथे का उतरवलं गेलं? तर सकाळी सात वाजताच मेसेज पोहोचला होता की इथे धुकं आहे, मग मुंबईतून हे विमान का टेक ऑफ केलं, असा खणखणीत सवाल रोहित पवार यांनी विचारल्यानंतर महाराष्ट्राला आता आणखीनच गंभीर प्रश्न पडला होता की दादांचा शंभर टक्के घात झालाय. केंद्रीय विमान मंत्रालय अहवाल, एटीसी ट्रान्स्क्रिप्ट मधील वेळेची विसंगती, विमान कंपनीची माहिती आणि एटीसी ट्रान्स्क्रिप्ट मधील माहिती याच्यामध्ये वेळेमध्ये पूर्णपणे विसंगती असल्याचा रोहित पवारांनी सनसनाटी आरोप केला आहे. रेल्वे रनवे अकरावर विमान उतरवण्याचा दोन वेळा आग्रह केला. रनवे एकोणतीस अतिशय सपाट आणि विमान उतरवण्यासाठी अतिशय चांगली जागा असताना रनवे अकराचा उतरवण्याचा का त्यांना सांगितलं गेलं आणि पायलटने त्या प्रकारचा रनवे तिथे का मागितला गेला, ही देखील सगळ्यात मोठी बातमी त्यांनी सांगितली.
आधीच विमान कमी उंचीवर आणले जाणे, अगोदरच विमान कमी उंचीवर का आणलं गेलं होतं असा प्रश्न रोहित पवारांनी थेट केला आहे. शेवटच्या काही मिनिटं पायलट एकही शब्दा बोल शब्द का नाही बोलला, तर नेमकं पायलटला हे घडवून आणायला सांगितलं होतं का, असा थेट प्रश्न रोहित पवारांनी विचारलाय. फ्लाईट रडारचा एक मिनिट आधीच डेटा बंद पडला होता, हा डेटा नेमका कुणी बंद पडला यावर देखील कंपनीला प्रश्न विचारलाय. त्याही पुढे जाऊन रोहित पवारांनी तीन महत्वाचं नावं घेतलीत. रोहित पवार यांनी अजित पवार यांचा अपघात नसून घातपात असल्याची शंका उपस्थित केली आहे. तसेच या घातपातासाठी जबाबदार कोण असू शकतं यावर रोहित पवारांनी थेट भाष्य केलंय. रोहित पवार यांनी थेट थेट तीन नावं सांगितलेली आहेत. यामुळे देशाच्या राजकारणात यावरती खळबळ उडाली आहे. अजित पवार यांचा बारामती विमानतळाजवळ झालेला विमान अपघातात मृत्यू झाला आहे. या अपघातावरती अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. त्यानंतर आज आमदार रोहित पवार यांनी तब्बल दोन तास पत्रकार परिषद घेतली, या अपघातावरती भाष्य केलंय. रोहित पवार यांनी हा अपघात नसून घातपात असल्याची शंका उपस्थित केली आहे. तसेच या घातपातासाठी जबाबदार कोण असू शकतं यावर रोहित पवार यांनी भाष्य केलंय. रोहित पवारांनी थेट नावे घेतल्याने खळबळ उडाली असून याबाबत सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. रोहित पवार यांनी म्हटलंय की हा अपघात होता की घात होता असा प्रश्न तुम्ही केला, सर्वांची शंका आहे की हा घात होता. आजच्या सादरीकरणावरून समजेल की मी प्रत्येक गोष्ट सांगितली, एक एक गोष्ट घडली, कशी घडली, कुणाचं विमान होतं ही सर्व माहिती तुम्हाला दिली. कुणावर शंका घेतोय असं नाही, मी फक्त वस्तुस्थिती सांगितली. याबाबत व्ही एस आर विमान कंपनी, ॲरो कंपनी आणि कपूर नावाचा पायलट या तिघांवरती माझी शंका आहे. या सर्व चर्चेत ॲरो नावाच्या कंपनीने व्ही एस आरचं विमान हायर केलं होतं, सरकारी जी आरनुसार घेतलं होतं. पवार नावाचा माणूस ॲरोचा हँडलर आहे, त्याने व्हिजिबिलिटी क्लिअर असल्याचं म्हटलंय. ही कंपनी बऱ्याच राज्यात काम करत आहे. या कंपनीचा राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचा रोहित पवारांनी थेट हल्लाबोल केला आहे आणि यावरूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे की नेमका तो पक्ष कोणता, तो राजकीय नेता कोणता, हे आता लवकरच समजून येईल. मित्रांनो, पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले की डीजीएस वर विश्वास आहे, सरकारवर आरोप नाही, कुणावर आरोप नाही, अशा गोष्टी घडल्या असतील तर अशी शंका आहे, परंतु या गोष्टींचा सगळीकडेच निपटारा झाला पाहिजे. आंतरराष्ट्रीय कंपनीकडे हे संपूर्ण प्रकरण गेलं पाहिजे, तिथे चौकशी झाली पाहिजे अशी मागणी रोहित पवार यांनी केली. मित्रांनो, आपण रोहित पवार यांच्या मागणीशी सहमत आहात का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.